नमस्कार, आपणा सर्वांचे अवधूत रिसर्च यूट्यूब चॅनलवर आजचे पंचांग या भागात पुन्हा एकदा स्वागत. जे प्रथम हा भाग बघत असतील त्यांनी कृपया अवधूत रिसर्च यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे. आज जन्मलेल्या सर्वांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना देखील सर्वांना लग्नाच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच आपणा सर्वांचा आजचा दिवस चांगला जावो. आजचा दिनाविशेष. आज मराठावीर शहाजी राजे भोसले यांना जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. राष्ट्र सुरक्षेसाठी देशामध्ये आयुध निर्मितीला प्रोत्साहन देणारा दिवस राष्ट्रीय आयुध निर्माण दिवस. सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज सोमवार. Har हर महादेव. Mahadev देतात भरभरून आशीर्वाद, मग सुख भरभरून येते भक्तांच्या जीवनात. माझे महादेवाच्या 1 ते 9 नंबर यासाठी उपाय कसे करावेत यावर मी मागील भागात व्हिडिओ टाकले आहेत, तर ते तुम्ही लोकांनी अवश्य बघावे, त्याचा तुम्हाला फायदा होईल. हे बोलून मी आता पंचांग सुरू करतो. पंचांग म्हणजे काय, तर वार, तिथी, नक्षत्र, योग आणि करण या 5 मुख्य अंगांविषयी व इतर अनेक आवश्यक गोष्टींची माहिती. तिथी म्हणजे काय, क्रांतिवृत्तावरील सूर्याच्या भ्रमणाचे 30 समान भाग केले तर त्या भागाला तिथी असे म्हणतात. नक्षत्र, एक नक्षत्र हे 800 कलांचे असते. योग म्हणजे काय, रविचंद्राच्या अंशकलांची बेरीज 800 कला झाली की एक योग होतो. करण, तिथीचा अर्धा भाग म्हणजे एक करण होय. एका तिथीमध्ये 2 करण होतात. शुभ वेळ ठरवण्यासाठी, धार्मिक समारंभ आयोजित करण्यासाठी पंचांग एक मार्गदर्शक म्हणून काम करते. आता आपण आजचे पंचांग बघूया. दिनांक 18 मार्च 2024, 3 सोमवार, शकसंवत 1945 शोभकृत, मास फाल्गुन, पक्ष शुक्ल, चंद्र राशी मिथुन, सूर्योदय 6:44 तर सूर्यास्त 6:49, चंद्रोदय दुपारी 1:03 तर चंद्रास्त दुसऱ्या दिवशी सकाळी 2:56. तिथी नवमी 10:49 पर्यंत, नक्षत्र आर्द्रा 6:10 पर्यंत, अभिजित मुहूर्त 12:05 पासून तर 12:53 पर्यंत, राहू काळ सकाळी 7:58 पासून ते 9:28 पर्यंत, यमगंड सकाळी 10:59 पासून तर 12:19 पर्यंत, ब्रह्ममुहूर्त हा सकाळी 5 ते 6च्या दरम्यान असतो. आजचा ब्रह्ममुहूर्त सकाळी 5:09 पासून तर 5:56 होता. असे बोलून मी माझा आजचे पंचांग हा भाग इथे संपवितो. धन्यवाद.